आहेव नवमी, आई नवमी, अविधवा नवमी. ज्या स्त्रीचे पती असतानाच निधन होते त्या स्त्रीचे अविधवा नवमी म्हणजेच एक प्रकारे सधवामध्ये गिनती केली जाते. म्हणजेच त्या स्त्रीला सवासनं मरण आलेलं असतं, ती स्त्री सवासनं मरण पावलेली असते. म्हणजेच तिचे जे पितृपक्षामध्ये ज्या 15 दिवसामध्ये आपण प्रत्येक तिथीला श्राद्ध करत असतो, तर अशा महिलांचं, ज्या महिलांना पती असतानाच सवासनं रूपामध्ये मरण आलेलं आहे, अशा महिलांचं श्राद्ध हे अविधवा नवमी म्हणजेच आहेव नवमी किंवा आई नवमी या तिथीला केलं जातं. या तिथीला देखील विशेष असं महत्व आहे. तर आज आपण हीच माहिती पाहणार आहोत की अविधवा नवमी कधी साजरी करायची, कोणी कोणासाठी करायची, त्याच पद्धतीने कशा पद्धतीने आपण अविधवा नवमीला प्रत्येक गोष्ट करायची आहे हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आयव नवमी, आई नवमी, अविधवा नवमी आहे ही 15 सप्टेंबर रोजी, 15 सप्टेंबर रोजी आलेली आहे अविधवा नवमी. या दिवशी ज्या स्त्रीला पती असतानाच मरण आलेलं आहे, म्हणजेच काही कारणास्तव बघा, म्हणजे एक प्रकारे आपत्कालीन असेल, नैसर्गिक असेल, ऍक्सिडेंटली असेल, कोणत्याही प्रकारने त्या व्यक्तीला किंवा त्या स्त्रीला जर मरण आलेलं असेल तर ती व्यक्ती सवासण म्हणून सवासण गेलेली आहे असं म्हटलं जातं, आयव आहे असं म्हटलं जातं. बघा, तर या व्यक्तीचं विशेष असं सगळं केलं जातं, म्हणजे एक प्रकारे ती सवासण असते आणि तिला सवासणीचा मानपान दिला जातो. आता भरपूर जणांचे अशा प्रश्न असतात की आमचे आई वारल्यानंतर मग नंतर वडील गेले, मग वडिलांच्या श्राद्ध तिथीलाच आईचं देखील केलं तर चालतं का? बघा, दरवेळेस मी तुम्हाला सांगत असते की गाव ओलांडली की वेश ओलांडली की भाषा बदलते, परंपरा बदलतात, चालीरीती रूढी सगळं काही बदलत असतं. तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. पण विशेषतः आयव नवमी व अविधवा नवमी तिचा मान तिला त्या दिवशी द्यावाच लागतो सवासनं. बघा, आईला मानपान लागत नाही, वडिलांना मानपान लागतो, पण अविधवा नवमी जर आपली आई सवासनं गेली असेल तर त्या आईला, आपल्या आईला तिचा मान त्या दिवशी दिलाच गेला पाहिजे असं शास्त्रात देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे तिचं श्राद्ध वडिलांसोबत न करता अविधवा नवमी ज्या दिवशी येते, म्हणजे ती जर आयव गेली असेल तर त्या दिवशीच तिचं श्राद्ध करायचं आहे. किंवा बघा, वडिलांचं ज्यावेळेस आपण श्राद्ध करतो त्या वडिलांच्या श्राद्धाच्या ताटासोबत आईचं देखील ताट ठेवलं जातं आणि नंतर अजून एकदा तुम्ही अविधवा नवमी दिवशी तिचं जे काही तिथीनुसार श्राद्ध येतं ते तर तुम्ही केलं तरी देखील चालणार आहे. पण अजून एकदा सांगते की तुमच्या भागामध्ये जशी परंपरा आहे, जशी चालीरीती आहे त्या पद्धतीने तुम्ही ही अविधवा नवमी साजरी करायची आहे. बघा, कधी कधी असं होतं की पहिल्यांदा आपली आई जाते, जी सवासनं गेलेली असते, आणि नंतर कालांतराने आपले वडील देखील मरण पावतात. अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस जसं की तुम्हाला मी सांगितलं, वडिलांचं ज्या तिथीला श्राद्ध येते त्या तिथीला वडिलांचं करायचं आणि आईचं आपलं जे श्राद्ध आहे ते अविधवा नवमीलाच करायचं आहे. आणि बघा, आपल्या आईचं म्हणजेच आपल्या सासूचं जे काही श्राद्ध आहे अविधवा नवमीचं ते मुलाच्या हातातून तर्पण वगैरे नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. बाकीचं सुनेने सगळं केलं तरी देखील चालतं. पत्नीच्या माघारी नवऱ्याचा अधिकार असतो आणि नवऱ्याच्या नंतर मुलाचा अधिकार असतो. त्यामुळे आणि तो जो काही स्वयंपाक आहे ती घरातली करती स्त्री म्हणजेच सून आपली करत असते आणि तिनेच हा सगळं व्यवस्थित पार पाडायचं असतं. बघा, त्या दिवशी काय करायचं आहे, अविधवा नवमी दिवशी सकाळी तुमचं जे काही स्वच्छ स्नान वगैरे करून सगळे तुमची जी काही रुटीन आहे ते सगळं करून घ्यायचं आहे. जो काही तुम्ही पुरणाचा स्वयंपाक असेल किंवा प्रत्येकाच्या भागात वेगवेगळ्या भाज्या वगैरे पुरणाचा स्वयंपाक वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. या दिवशी सवासणं घरी जेवायला बोलवल्या जातात. बघा, कोणी एक बोलवतं किंवा कोणी पाच बोलवतं, प्रत्येकाच्या इच्छेनुसार ते आहे. त्या दिवशी काय करायचं, आपल्या आईचा किंवा आपल्या घरातील जी मुलगी आहे तिचं लग्न झालेलं आहे, वय देखील नसताना अशा वयामध्ये, लहान वयामध्ये जर ती गेली असेल तर त्या जीवाला देखील काय वाटत असेल की एक प्रकारे तिने एवढा मोठा संसार उभा केलेला असतो, तिच्या जिद्दीवरती, तिच्या बळावरती त्या संसार उभा करण्यासाठी, मुलांना वाढवण्यासाठी त्या आईने जेवढे कष्ट घेतलेले असतात, पुढचा संसार बघायचा असतो, नातवंड बघायचे असतात, तोपर्यंतच तिचे प्राण जातात आणि कुठेतरी तिचा आत्मा अतृप्त असतो, म्हणजे तृप्त झालेला नसतो, म्हणजे कुठेतरी तिचा जीव तळमळत असतो, आपल्या लेकरांमध्ये अडकलेला असतो, आपल्या कुटुंबामध्ये अडकलेला असतो. किंवा एखाद्या वेळेस आपली घरातलीच मुलगी लग्न होऊन गेली आणि काही कारणास्तव तिथे तिच्यासोबत अघटित घडलं आणि अशा वेळेस देखील तिचा आत्मा देखील अतृप्त असतो बघा. कारण एक प्रकारे म्हणतात ना, महिलांच्या इच्छा आकांक्षा कुठेतरी मागे राहिलेल्या असतात, जी स्वप्न त्यांनी लग्नानंतर पाहिलेली असतात किंवा आपल्या मुलांप्रती स्वप्न पाहिलेली असतात, आपल्या कुटुंबाप्रती स्वप्न पाहिलेली असतात, ती कुठेतरी अपूर्ण राहिलेली असतात. अशा वेळेस त्यांना जो तो मानपान आहे त्या दिवशी द्यायचा आहे, म्हणजेच त्यांचा आत्मा तृप्त होईल, संतुष्ट होईल. यासाठी आपल्याला अविधवा नवमी दिवशी त्यांना त्यांचा जो मानपान आहे तो द्यायचा आहे. त्या दिवशी पाठावरती हिरव्या रंगाचा कपडा वस्त्र अंथरायचा आहे, हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीसचा कपडा अंथरा, त्याच्यावरती त्यांचा फोटो व्यवस्थित स्वच्छ करून ठेवायचा आहे, त्यांना हार वगैरे व्यवस्थित घालायचा आहे, त्यांची देखील खाली नारळ ओटी भरायची आहे. आणि जे काही ताट ठेवणार आहात, आता बघा जो कोणी करणार आहे तर्पणविधी वगैरे, मुलाला आता अधिकार आहे, सासूचं आईचं आपल्या तर्पण करण्याचा अधिकार सुनेला नाही, म्हणजे सासूचं तर्पण करण्याचा अधिकार सुनेला नाही, फक्त तिच्या मुलालाच आहे, मुलाला आहे, नातवंडांना आहे, तिच्या नवऱ्याला आहे, तिच्या मुलीला देखील आहे, एवढं लक्षात घ्या. त्याच पद्धतीने बघा, तर्पण वगैरे केलं, श्राद्धाचं जेवण तुम्ही करू शकता, पण ते सगळं झाल्यानंतर ते दिवसभर म्हणजे 12 वाजता आपण जेव घालतो सवासनं, तर त्याच्या अगोदर म्हणजेच 12 वाजेपर्यंत जोपर्यंत सवासनं जेवत नाही तोपर्यंत मुलाने आणि त्याच्या बायकोने दोघांनी उपवास ठेवायचा. उपवास म्हणजे काय, तो जोपर्यंत ते खात नाहीत तोपर्यंत आपण काही खायचं नाही. उपवास एक प्रकारे आपण ज्या प्रकारे उपवास ठेवतो त्या प्रकारे. आणि त्या दिवशी एक गाईचं ताट बाजूला काढून ठेवायचंच आहे, एक गाईचं ताट वेगळं ठेवायचं आहे. फोटो समोर ताट ठेवतो ते गाईला द्यायचं नाही. फोटो समोरचं ताट तुम्ही एखाद्या सवासणाला द्यायचं आहे किंवा स्वतः तुम्ही ग्रहण करायचं आहे, जी सवासण स्त्री आपल्या घरातील आहे तिने.
आणि नंतर जे गाईसाठी ताट आहे ते गाईलाच द्यायचं आहे, कुत्र्याला वगैरे द्यायचं नाही, ते गाईच्याच पोटात गेलं पाहिजे. त्यामुळे तिथे गाईला एक नैवेद्य देऊन यायचं आहे आणि नंतर आपल्या घरात एक नैवेद्य ठेवायचा आहे. कुठे कुठे आघारी दिली जाते प्रत्येक भागात, म्हणजे जसं की तुम्हाला सांगितलं, गाव ओलांडलं वेश ओलांडलं की सगळे भाषा, परंपरा, रूढी, चालीरीती सगळं काही बदलत असतं. प्रत्येक कुठे कुठे आघारी दिली जाते, जो नैवेद्य आपण फोटो समोर ठेवलेला आहे त्या नैवेद्याची आघारी दिली जाते. कुठल्या कुठल्या भागात आघारी दिली जात नाही, आघारी दिली जात नाही. कुठल्या कुठल्या भागात कावळ्याला या दिवशी नैवेद्य ठेवला जातो, पण कुठल्या कुठल्या भागात कावळ्याला नैवेद्य ठेवला जात नाही, फक्त गाईलाच नैवेद्य दिला जातो. म्हणजे तुमच्या भागात जी पद्धत, जी परंपरा, जी रूढी, चालीरीती सुरू आहे त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. बघा, या दिवशी आपल्याला 1 किंवा 5 सवासणं बोलवायचे आहे. आपल्या घरात जर सासूची अनवमी करायची असेल किंवा त्या घरातली मुलगी असेल तिची अनवमी करायची असेल, अविधवा नवमी करायची असेल तर अशा वेळेस आपल्याला 1 किंवा 5 सवासणं बोलवायचं आहे. आता बघा, सवासणं बोलवायचं म्हटलं तर भरपूर ठिकाणी आता महिला येत देखील नाहीत, जेवायला येत देखील नाहीत, कारण पितृपक्षातलं खायला नको म्हणतात आता. पण खरं सांगायचं तर हे सवासणं आहे, सवासणीचा मानपान म्हणजे ते एक प्रकारे लक्ष्मीच्या रूपाने आपल्या घरामध्ये येत असते, सासूच्या रूपाने आपल्या घरामध्ये येत असते, तिचा देखील मानपान आपल्याला करायचा आहे. या दिवशी एक तरी सवासण आपल्या घरामध्ये बोलवायचं आहे. आता गावामध्येच येत नाही तर सिटी तर लांबच राहिलं. जर कोणी आलं नाही, कोणाच्या मागं लागलं, तुम्ही प्रत्येकाला रिक्वेस्ट केली पण कोणी येत नसेल तर घरातली जी सवासण स्त्री आहे म्हणजे तुमची सासू गेली असेल तर त्या सुनेने उपवास सोडायचा आणि ते फोटो समोरचं ताटातला नैवेद्य तुम्ही जरी खाल्ला तरी देखील चालणार आहे. कारण एक प्रकारे कोणी नाही आलं तर तुम्ही हे करू शकता, हा ऑप्शन आहे. आणि बघा, या दिवशी जे आपल्या 11 अलंकार आहेत त्या 11 अलंकाराने त्या स्त्रीचा मानपान करायचा आहे. या दिवशी घरामध्ये आपल्याला उंबऱ्याचं लेपन करायचं आहे, तुळशीची देखील पूजा करायची आहे, कारण तुळस देखील सवासण आहे. आणि नंतर आपल्याला 12च्या दरम्यान जी सवासण आपण घरामध्ये बोलवणार आहोत तिचे व्यवस्थित मानपान करायचं आहे, व्यवस्थित पाय धुवून घ्यायचे आहेत. पाय धुवून घेतल्यानंतर त्यांना जो काही नैवेद्याचं ताट असेल ते त्यांना खायला द्यायचं आहे. त्यांचं खाऊन झाल्यानंतर त्यांना जे काही 11 अलंकारापैकी 11 अलंकारित वस्तू त्यांना अर्पण करायचे आहे, त्यांचा मानपान करायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा कमीत कमी एक तरी साडी बघा, आपलं तेवढं बजेट असतं 300-400 रुपये आपण स्वतः आपल्या आईसाठी म्हणून, आपल्या आईला देतोय म्हणून तुम्ही दान करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही एखादी साडी घ्या, तिचा मानपान करा, खणा नारळ तिची ओटी भरायची आहे. 11 अलंकारित ज्या वस्तू आहेत, ज्या आपण ज्यावेळेस देवीची ओटी भरत असतो अशा पद्धतीचे जे 11 अलंकार आहेत, मध्ये हळदी कुंकू असेल, गजरा असेल, मेहंदीचा कोन असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या 11 अलंकारित वस्तू ज्या आहेत, टिकली असेल, ते 11 अलंकारित वस्तूपैकी कोणतीही वस्तू त्यांना एक तरी कमीत कमी दान करायचे आहे, म्हणजे अर्पण त्यांचा मानपान त्या वस्तूने करायचा आहे.
अशा पद्धतीने त्यांचा व्यवस्थित मानपान त्या सवासनाचा झाला पाहिजे, कारण ती सवासनं आपल्या घरामध्ये लक्ष्मी रूपे किंवा आपल्या सासूच्या, आपल्या आईच्या रूपे आलेली असते. अशा पद्धतीने आपल्याला अविधवा नवमी ही साजरी करायची आहे. आता बघा, अविधवा नवमी साजरी करण्याचं म्हणजेच पितृपक्षामध्ये अविधवा नवमी साजरी करण्याचं अजून एक कारण म्हणजे साधारण बघा, पती गेल्यानंतर कुटुंब आपलं असतं, कुटुंबामध्ये लहान मुलं असतात, नातवंड असतात, त्या सगळ्यामध्ये ती तिचं थोडंसं दुःख विसरून जात असते. म्हणजे ती व्यक्ती, ती बाई थोडंसं दुःख तिचं विसरून जात असते. पण जर तिला तिच्या बघा संसार, एवढा मोठा संसार उभा केला आणि तो संसार अर्ध्यातूनच ती सोडून गेली तर तिच्या मागे तिच्या लेकरांची जी काळजी असतात, मुलांसाठी जी तिने जी स्वप्न बघितलेली असतात, स्वतःच्या घराचं स्वप्न असतं, मी हे करीन, मी ते करीन, हे असे भरपूर तिने स्वप्न रंगवलेले असतात. कुटुंबाची काळजी असते, कुटुंबाविषयीची वेगवेगळी स्वप्न असतात, ती सगळी स्वप्न तिच्या अर्ध्यावरती सुटलेली असतात. त्यामुळे कुठेतरी तिचा आत्मा हा तडपडत असतो. म्हणून आपल्याला ही अविधवा नवमी साजरी करायची आहे. म्हणजे ती स्त्री संतुष्ट राहावी, तिची काळजी मिटावी, यासाठी आपल्याला ही अविधवा नवमी साजरी करायची आहे. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने जो काही संसार उभा केलेला आहे तो सावरण्याचं तिला आश्वासन द्यायचं आहे. ते सावरण्याचं तिला आश्वासन द्यायचं आहे. सावरण्याचा प्रयत्न करू असं एक तिला आश्वासन द्यायचं आहे. तिच्या आत्म्याला शांती, थोडी का होईना शांती लाभणार आहे. एक अर्थी त्या स्त्रीचा सन्मानार्थ आपल्याला ही अविधवा नवमी साजरी करायची आहे. तुम्हाला समजलंच असेल अविधवा नवमी आपण कशा प्रकारे साजरी करायची व कशासाठी करायची आहे, तुम्हाला सगळं समजलंच असेल. नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर तर्पण विधी करायचा आहे. तर्पण झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. जो गाईचं ताट आहे ते गाईला द्यायचं आहे आणि नंतर जी घरामध्ये आपल्या सवासण येईल तिचा मानपान देखील आपल्याला करायला अजिबात करायचा आहे, अजिबात विसरायचं नाहीये. अशा पद्धतीने अविधवा नवमी आवर्जून साजरी करा. तुमच्या घरामध्ये जे काही पितृदोष असेल, जी काही तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल ती निघून जाऊन सुख समृद्धी ऐश्वर लाभेलच, पण आपल्या पितरांचा देखील आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.